नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तर मी तुम्हाला आज YouTube पैसे कसे येतात, खूप साऱ्या मित्रांनी कमेंट केलं की दादा YouTube पैसे कसे मिळतात ते आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगा. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण यूट्यूबबद्दल माहिती, YouTube पैसे कसे येतात, यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे तो काय आहे आणि YouTube ला ॲडसन्स लिंक कसे करतात, मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण डिटेल देणार आहे आणि YouTube आपण पैसे किती कमवू शकतो हे पण दाखवणार आहे. तर तुम्हाला YouTube चॅनलसाठी एक जीमेल ID open करायचा आहे. केल्याच्या नंतर एक त्याचा क्रायटेरिया असतो मित्रांनो, तो क्रायटेरिया आपल्याला संपूर्ण कंप्लीट करायचा आहे. क्रायटेरिया म्हणजे काय, तर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम. तर तो 4000 घंटे वॉच टाईम कंप्लीट केल्याच्यानंतर आपण यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी पात्र ठरतो, म्हणजे आपण अप्लाय करू शकतो. तर आपल्याला त्याच्यानंतर अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय केल्याच्यानंतर त्याचे जे नियम आहेत त्या नियमांना आपल्याला चालावं लागेल. त्याच्यासाठी त्याच्या नियम काय काय आहेत ते मी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर ते तुम्ही अप्लाय केल्याच्यानंतर तुम्हाला एक गुगल ॲडसन्स खोलायचा आहे. गुगल ॲडसन्स खोलायच्यानंतर ते गुगल ॲडसन्स आपण आपल्या YouTube चॅनलला लिंक करून घ्यायचं आहे. लिंक केल्याच्यानंतर त्याची पण वेगळी प्रोसेस असते, ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. ते जे गुगल ॲडसन्स आहे ते तुम्हाला तुमच्या YouTube चॅनलला लिंक केल्याच्यानंतर तुम्हाला एक बँकमध्ये अकाउंट खोलायचं आहे. कोणत्या पण बँकमध्ये अकाउंट खोलू शकता आणि ते अकाउंट आपल्या ॲडसन्सला लिंक करायचं आहे. त्यानंतर झाले आपले डॉलरची प्रोसेस सुरू होणार. म्हणजे जेव्हा आपण ॲडसन्स अकाउंट जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होईल आणि मॉनिटाईज झाल्याच्यानंतर लगेच आपल्याला चॅनलवरती डॉलर तयार होण्यास सुरुवात होईल. आणि जे तुम्हाला तुमची पेमेंट आहे, समजा 1 जानेवारीची पेमेंट, समजा 1 ते 30, 1 तारखेपासून 30 तारखेपर्यंत जी तुमची पेमेंट असेल ती तुमची पेमेंट फेब्रुवारी महिन्याच्या समजा 11 तारखेला तुमच्या ॲडसन्समध्ये जमा होईल. म्हणजे 10 किंवा 11 तारखेला ॲडसन्समध्ये जमा होणार आणि त्याच्यानंतर ॲडसन्समधून म्हणजे कन्वर्ट होणार, ॲडसन्समध्ये कन्वर्ट होऊन आपल्या इंडियन पैशामध्ये म्हणजे इंडियन पैशामध्ये आपल्याला 23 तारखेला 21 ते 23 या 3 दिवसामध्ये आपल्या अकाउंटवर ती पेमेंट जमा होणार. तर पेमेंट जमा किती होत असते, काय होत असते, मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. तर पेमेंटचं प्रोसेस असं असतं मित्रांनो की तुमचे व्ह्यूज किती येतात, त्याच्यामध्ये YouTube चॅनलवरती तुम्हाला लाईक किती आले याला महत्त्व नाही, तुमच्या कमेंट किती आला याला काही महत्त्व नाही, तुमच्या व्हिडिओवरती व्ह्यूज किती आल्या याला जास्त महत्त्व आहे आणि त्याच्यावर तुम्हाला पैसे मिळतात. हे पैसे तुमचे जे यूट्यूबवरती ॲड चालत असते ते ॲडचे तुम्हाला पैसे मिळत असतात, लाईक कमेंटचे पैसे मिळत नसतात. खूप सारे मित्र म्हणतात मी याला लाईक केलं, मी त्याला लाईक केलं, पण लाईकचे यूट्यूबवर पैसे मिळत नाहीत मित्रांनो. लाईकचे आणि कमेंटचे पैसे मिळत नाहीत. तर तुम्हाला जे व्ह्यूज येतात त्या व्ह्यूजचे जेव्हा ॲड होतात, ते जे तुमच्या व्हिडिओवरती ॲड चालते त्या ॲडचे तुम्हाला पैसे मिळत असतात आणि ते व्ह्यूज काउंट होऊन ते तुम्हाला डॉलरच्या स्वरूपात मिळत असतात. खूप सारे मित्र म्हणतात की लाईकवर पैसे मिळतात आणि कमेंटवर पैसे मिळतात, तर तसं काही नाही मित्रांनो, ते तुम्हाला ते तुमचा भ्रम आहे. तुम्हाला हे व्ह्यूजवर पैसे मिळतात आणि व्ह्यूजवर पैसे कसे मिळतात आणि किती मिळतात हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला आतापर्यंत कोणी असा डिटेलमध्ये व्हिडिओ सांगितला नसेल तर डॉलरमध्ये पैसे कसे मिळतात, तर ते वेगवेगळी कॅटेगरी असते. वेगवेगळी कॅटेगरी म्हणजे finance category, tech category, blog category, त्याच्या वेगवेगळ्या कॅटेगरी असतात आणि कॅटेगरीनुसार आपल्याला पैसे मिळतात. जर आपण शेतामधील ब्लॉगिंग कॅटेगरी खोलली किंवा ट्रॅव्हलिंग कॅटेगरी जर ओपन केली, म्हणजे फिरण्याचे ब्लॉग वगैरे वगैरे जर टाकले, तर तुम्हाला त्याच्यावर खूप कमी RPM मिळेल. म्हणजे जेव्हा तुमच्या 1000 यूज येतील, 10,000 यूज येतील, तेव्हा तुम्हाला $1 मिळेल. म्हणजे विचार करा, जेव्हा तुम्हाला 10,000 लोक बघतील एका व्हिडिओला, तेव्हा तुम्हाला $1 म्हणजे 85 रुपये तेव्हा मिळणार आहेत. आणि जर तुम्ही earning विषयी जर कॅटेगरी ओपन केली, earning म्हणजे टेक कॅटेगरी किंवा फायनान्स कॅटेगरी, याच्यामध्ये जर चॅनल ओपन केला तर तुम्हाला हाय RPM मिळणार. म्हणजे जर तुमच्या चॅनलवरती जर 1000 यूज आल्या तर तुम्हाला 7 किंवा $8, म्हणजे विचार करू शकता पहा किती, म्हणजे 400-500 रुपये तुम्हाला एका व्हिडिओवरती मिळतात. एका व्हिडिओवरती 400-500 रुपये मिळतात, म्हणजे खूप हाय RPM आहे. तर तुम्ही YouTube channel हे ओपन करू शकता मित्रांनो, काही हरकत नाही. जर तुम्हाला याच्यावरती YouTube चॅनलवरती जर फुल कोर्सचं व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की कमेंट करून मी तुम्हाला एक व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवरती कसं कशी प्रोसेस करायची, YouTube channel open कसं करायचं, YouTube चॅनलवरती ॲडसेन्स कसं खोलायचं, संपूर्ण माहिती घेऊन एक व्हिडिओ बनवून देणार आहे. आणि राहिली गोष्ट मित्रांनो समाजाची, समाज हा बोलत असतो आणि जेव्हा आपण व्हिडिओला सुरुवात केली ती तेव्हा आपल्याला खूप म्हणजे परेशान करतात लोकं की काय व्हिडिओ बनवते, असं करते, तसं करते, पण लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही मित्रांनो, आपलं काम आपण करत राहायचं. तर माझे आता जवळपास 2 चॅनल चालू आहेत, म्हणजे 2 चॅनल मॉनिटाईज आहेत आणि तिसरं चॅनल पण ओपन केलेलं आहे मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ जर पाहिजे असेल, मॉनिटाईज कसं करतात, काय करतात, पूर्ण डिटेल जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून पाठवतो, तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.